मस्त धावपळ राहते त्यांची. लवकर उठायचं, आवरून यायचं, एवढ्या बायांना जमा करायचं, एवढे कांदे लावायचे.
हां. किती जणींची टोळी आहे तुमची?
आमची दहा जणींची टोळी.
बर बर बर. किती दिवसापासून ही टोळी अस्तित्वात आहे?
आता पाऊस पडल्यापासून.
पा याच वर्षी केली का टोळी?
नाही, दरवर्षी राहती, दरवर्षी राहती.
दरवर्षी राहते ना? हां.
मग आता हे पाऊस पडल्यापासून चालू झाली नागपंचमीपासून.
बर बर बर. मग साधारण तुमचा अनुभव सांगा ना या कांदे लावणीबद्दल.
मग या काय आता एवढे असे ढेकळाचे लावायचे, पोटा करता करायला लागत काहीतरी.
हां हां
दुष्काळ पडतो काय आम्हाला.
हां.
मग हे असे जीव काढून कसं तरी आपलं मजुरी करून पोट चालू करू यायचं.
बर. दिवसामध्ये किती कांदे लावत्या?
दिवसामध्ये आम्ही दीड बिघा लावतो.
दीड बिघा कांदे लावत्या.
हा, दीड बिघा कांदे लावतो.
बर बर. मग
दीड बिघा कांदे लावतो, चार पाचशे रुपये रोज पडतो.
बर बर. सध्या काय बिघा चालू आहे?
पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये.
हं.
बर बर. तुम्हाला चार पाचशे रुपये रोज कसा आहे पण?
चार पाचशे रुपये रोज पडतो.
बर. म्हणजे तुम्ही पुरुषांच्या बरोबर स्वतः सुद्धा काम करताय.
हा, स्वतः करतो, मग स्वतः करतो.
हा, असंच नाही की शहरातल्या महिलाच काम करताय, तुम्ही पण काम करताय.
नाही नाही, शहराच्या महिलांचं सोपं आहे खुर्चीवर बसून, पण आमचं ज्यादा अवघड आहे.
काय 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 काम करायला लागते सांगा ना मग.
लई लई काम करावं लागतं. सकाळचं घरात आवरून यायचं, इकडे असे ढेकळाचे वावर.
हां. किती वाजता उठाते तुम्ही?
आम्ही पहाटे सहा वाजता उठतो.
हां.
सा सहा वाजता उठलं का तिकडून पुढं सगळं आवरायचं.
बर.
सगळं आवरून मग यायचं इकडे दहा वाजता.
हां
एक तासमध्ये एंट्री राहते जेवणासाठी.
हां.
सहा वाजता परत घरी जायचं.
सहा वाजता घरी जायचं.
सहा सहा वाजता घरी जातो.
बरं.
पाऊस जर आला तर कधी कधी लावणे राहून कांदे लावायला लागते.
अरे बाप.
लई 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 काम कठीण.
नमस्कार प्रेक्षक हो, तुम्ही बघता Prabhakar Ugale आणि तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवीन विषय घेऊन आलेला आहे, कांदा_लागवड. हो, नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा हे प्रामुख्याने घेतलेलं पीक आहे आणि हे नगदी पीक असल्यामुळं बरेच शेतकरी या पिकाची लागवड करतात. परंपरागत पद्धतीने या पिकाची लागवड होते. प्रथमतः याच्या नर्सरी म्हणजे रो रोपाची नर्सरी बनवली जाते शेतामध्ये. बी टाकून त्या ते जवळजवळ दीड ते दोन महिने याला लागतात आणि त्याच्यानंतर ते रोप उपटून शेतामध्ये गादी वाफ्यामध्ये हे लावलं जातं आणि त्यानंतर तीन महिन्यामध्ये हे कांदे तयार होतात. तर आत्ता जी लागवड चालू आहे ती पोळ कांदा लागवड क्या चालू आहे कांदा. त्याच्यानंतर रांगडा कांदा जो नोव्हेंबरमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ला लागवड केली जाते आणि त्यानंतर जी डिसेंबरच्या नंतर जी लागवड होते तो गावठी कांदा किंवा त्याला उन्हाळ कांदासुद्धा म्हणतात. साधारण तो मार्च एप्रिलमध्ये बाजारामध्ये यायला म्हणजे काढायला त्याची सुरुवात होते. तर अशा रीतीनं तीन प्रकारचा हंगाम या ठिकाणी कांद्याचा घेतला जातो. पहिला हंगाम आहे तो पोळ कांदा आणि दुसरा आहे रांगडा कांदा. रांगडा अशा रीतीने म्हटलं जातं की त्याचं पीक अतोनात येतं, भरपूर प्रमाणात त्याचं उत्पादन मिळतं. आणि तिसरा जो उन्हाळ कांदा आहे तो टिकाऊ आहे, तो सहा महिने जवळजवळ वर्षभरसुद्धा अशा कांद्याला काही होत नाही. तो उन्हाळ कांदा किंवा गावठी कांदासुद्धा त्याला आमच्याकडे म संबोधलं जातं. तो त्याचंही उत्पादन भरपूर प्रमाणात निघतं. पोळ कांदा आणि रांगडा कांदा हे दोन्ही लाल कांद्याचे प्रकार आहेत, म्हणजे याचा रंग लाल असतो साधारणतः. आणि गावठी कांदा जो उन्हाळ कांदा आहे तो थोडा तपकिरी ब्राऊन रंगाचा कांदा असतो आणि तो कांदा चाळीमध्ये शेतकरी आजकाल साठवून ठेवतात आणि पाहिजे तेव्हा भावाप्रमाणे जेव्हा भाव मिळेल त्यावेळेला तो विकतात. अशा रीतीनं कांद्याच्या ह्या प्रामुख्याने तीन जाती त्याच्या हंगामानुसार पडतात. आणि हा लाल जो कांदा आहे त्याची जी टिकवण क्षमता आहे ती एक ते दीड महिना आहे, त्याच्या पुढे तो चालत नाही. जास्तीत जास्त दोन अडीच महिने तो टिकतो, त्या त्यापुढे तो टिकत नाही. तर आता तुम्ही बघू शकता हे जे शेत आहे हे भुसभुशीत केलेलं आहे, रोटर मारून नंतर मग <clears throat> त्याच्यावरती वाफे केले आणि वाफे केल्यानंतर त्याला वे योग्य रीतीने त्याची बांधणी केली साऱ्यामध्ये, म्हणजे दोन दोन तीन तीन सारे ज्या प्रकारे पाणी द्यायचं आहे त्या प्रकारे त्याला दंड म्हणजे एक प्रकारे पाणी देण्यासाठी जे पाट आहे ते पाट केलेले आहे. आणि आता ही अशी कांदे लागवड चालू आहे. हे रोप आहे कांद्याचं, तुम्ही बघू शकता हे रोप आहे आणि हे आता भुसभुशीत केलेले सारे. आणि आता आपण जर चाललोय ते पाटातून चाललोय आहे, पाणी देण्यासाठी हा जो पाट ठेवलेला आहे व्यवस्थितरित्या याला या माळपावडीने, याला माळपावडी म्हणतात, या साहित्याने त्याला त्याची बांधणी करून घेतली जाते. आणि शेत तुम्ही बघू शकता किती भुसभुशीत आहे. सेंद्रिय कर्ब चांगला असल्यामुळं याच्यामुळे कुठेही जास्त असे गर गरा किंवा खडे नाही आहे आणि व्यवस्थितरित्या हे शेत तयार झालेलं आहे. आणि आता आमचे बंधुराज या ठिकाणी किसन श्रीराम उगले हे याची बांधणी करत आहे व्यवस्थितरित्या, ज्याद्वारे पाणी दोन दोन साऱ्यावर का तीन तीन साऱ्यावर लावायचं त्याप्रमाणे त्याला तो आकार देत आहे, म्हणजे ते पाणी त्या प्रकारे फिरेल. मग असं व्यवस्थितरित्या मशागत करून कांद्याचं शेत तयार केलं जातं आणि त्यामध्ये हे कांदे लागवड होते. आता हे भुसभुशीत असल्यामुळं कांद्याला व्यवस्थितरित्या कांद्याची वाढ होते. आणि कांदे हे पीक आहे खरं तर अशी मृदा पाहिजे की जी जास्त पाणी धरून ठेवणार नाही. पाणी धरून ठेवणाऱ्या मृदेमध्ये कांदा हे पीक व्यवस्थित येत नाही आणि त्यांनी पाण्याचा निचरा होणारी जमीन त्यासाठी अत्यावश्यक आहे. आणि साधारण असे काळवट थोडीफार जमीन आहे, ह्या जमिनीमध्ये पंधरा दिवसांनी पाणी दिलं तरी चालतं. हे पीक प्रामुख्यानं नाशिक जिल्ह्यामध्ये येतं. त्याचं कारण आहे येथील मृदा ही कांद्याला अनुकूल आहे. म्हणजे मृदा कशी लागते तर पाण्याचा निचरा होणारी, पाणी धरून न ठेवणारी जमीन यासाठी आवश्यक आहे. पाणी त्या ठिकाणी लवकर त्या जमिनीने सोडलं पाहिजे. जर चिकट गाळाची मृदा असेल तर त्या ठिकाणी कांदा पीक चांगलं येत नाही आणि त्यासाठी निचरा होणारी जमीन पाहिजे. तर मुरूम याच्यामध्ये मिश्रित असणारी, वालुकामय वाळू मिश्रित असणारी जमीन यासाठी अतिशय योग्य आहे. आणि ती जमीन मुख्यतः नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर या जिल्ह्यामध्ये ती उपलब्ध आहे. म्हणूनच कांद्याचं पीक या भागामध्ये चांगल्या प्रकारे घेतलं जातं. मग त्या ठिकाणी जालना, बीड या ठिकाणी सुद्धा कांद्याचं पीक घेतलं जातं. पण नाशिक जिल्हा आघाडीवर आहे, कारण या नाशिकमध्ये त्याला हवामान अतिशय उपयुक्त असं हवामान कांद्याला आहे. इथं पंचवीस डिग्रीपासून पस्तीस डिग्रीपर्यंत जे तापमान आहे ते कांद्यासाठी अतिशय योग्य आहे आणि योग्य थंडीमध्ये कांद्याचं पीक अतिशय चांगल्या प्रकारे येतं. आणि इथं जे पर्जन्यमान आहे ते ते सुद्धा खूप जास्त नाही आहे, कारण खूप जास्त पर्जन्यमानामध्ये कांदा हे पीक सडून जातं, कारण कांद्याला जास्त पाणी सहन होत नाही. त्यामुळेच कांद्याला निचरा होणार, पाण्याचा निचरा होणारी जमीन आवश्यक आहे. पा पाऊस झाला तरी कांद्याचं म्हणजे निचरा, पाण्याचा निचरा होऊन जमीन दोन ते तीन दिवसामध्ये कोरडी झाली पाहिजे, अन्यथा कांदा पीक हे सडून जातं. कांद्याचा कोंब आहे, का खालील जो कांदा आलेला असतो मो मोठा मुळामध्ये, तो कांदासुद्धा टरफलासहित तो सडून जातो. हळूहळू बाहेरचं टरफल सडतं, बाहेरचे म्हणजे जे कापड आहे त्याचं बाहेरचं ते सडतं आणि त्याच्यानंतर पूर्ण कांदा सडून जातो. मित्रांनो, या ठिकाणी ही जी कांदा लागवड चालू आहे तर या ज्या महिला आहे या कांदा लागवड करत आहे त्यांच्याशी थेट आपण बातचीत केलेली आहे. तिचा काही अंश आपण या ठिकाणी बघणार आहे. आपलं नाव सांगा.
हो, सिंधुबाई प्रभाकर गुंजाळ.
आता हे काम तुम्ही कधीपासून करता?
हे नाग नागपंचमीपासून.
या वर्षी नाही हो, कांदे लावणी तरी किती वर्ष झाली?
अं, दरवर्षी दरवर्षी चार पाच वर्ष झाले.
नाही, टोळीमध्ये चार पाच वर्ष झाली, पण कांदे लावणी तर तुम्ही लहानपणापासून करीत असाल, बरोबर आहे ना?
हा, लहानपणापासून. हा, लहानपणापासून.
हां, आता या चार पाच वर्षाचा अनुभव सांगा या टोळीचं, तुमचं कसं चाललंय, काय काय होतंय?
काय लवकर उठायचं, आवरायचं जनावरांचं, स्वयंपाक पाणी धुणं सगळं सगळं आवरून मग यायचं.
हां हां हां
नऊ दहा वाजता ते आवरता आवरता.
हां हां हां
कुणी एकलवाडं ये, कुणी अं, आहे घरी करायला, कोणाला नाही आहे.
बरोबर,
एवढे आवरून यावं लागत सगळ्यांना.
सगळ्यांना.
आणि मग
तुम्ही सगळ्या जणी कसं काय सांभाळून घेता?
तसंच घ्यावं लागत सांभाळून. कुणी मागं राहिलं तर काढून घ्यायचं. बहिणी आहे, भाऊजाई आहे, येईनी आहे काही, तेवढ्यांना बी सांभाळून घ्यावं लागत.
अरे वा,
टोळी हा टोळी करायची म्हणजे
म्हणजे तुमची एक कंपनीच स्थापन झाली बुवा थोड्या दिवसासाठी का होईना, पण तुम्ही एकत्रित राहून बरोबर सांभाळून घेत्या.
टोळी करायची म्हणजे ती समजून उमजूनच घ्यावं लागत आहे.
बरोबर.
भांडणं नाही करायचे, तडणं नाही करायचे, जसं आलं तसं काम करीत राहायचं.
म्हणजे भांडणे करता का तुम्ही?
नाही नाही, अजिबात नाही. भांडणं नाही, तडणं नाही, काहीच नाही.
अरे वा, छान छान, खूपच छान, खूपच छान. तुमच्या कुटुंबाला याचा कसा हातभार लागतो सांगा जरा.
चांगला लागतो ना हातभार. मग आता काम केलं म्हणजे का हातभार होतोच.
हा, घरी घरच्यांची काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही कामाला जात्या, जाऊ नका म्हणत्या का जा म्हणत्या?
काय नाही त्यांचे जाण. आता घरी कामच राहते, पण मग आता झालं आवरलं तर मग जायचं, नाही आवरलं तर मग घरचं आवरायचं. मग घरचं आव घरचं एखादीनं घरी राहायचं, एखादीनं जायचं. सगळी टोळी लगेच घरी राहत नाही.
बरोबर.
वाजव एक गाणं.
असं सांभाळून असं सांभाळून घ्यावं लागत.
गाणं म्हणा आता एक.